नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर घरकुलाची नवीन यादी आलेली आहे. त्याचप्रमाणे घरकुलाचे हप्ते या जिल्ह्यांमध्ये पहिला, दुसरा, तिसरा, त्याचप्रमाणे या जिल्ह्यात बँक खात्यातसुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्ये नवीन घरकुलं जे काही कोणत्या जिल्ह्यात आलेले आहेत त्या जिल्ह्यांची यादी कशाप्रकारे पाहायची आहे, त्या यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही ते सुद्धा कशाप्रकारे चेक करायचे आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर येथे आल्यानंतर जे काही लेटेस्ट जी आर आहे तर इथं तुम्ही बघू शकता, मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत हा जो काही जी आर इथं आलेला आहे. तर आजची डेटसुद्धा तुम्ही इथं बघू शकता, चोवीस नऊ दोन हजार एक दोन हजार चोवीस. त्यानंतर इथं आपण यावरती क्लिक करून याचा जो काही जी आर आहे ते डाउनलोड करून घेऊया. डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जी आर तुम्ही बघू शकता, मोदी आवास योजना घरकुल अंतर्गत निधी वितरित करण्याबाबत. जर तुम्हाला याचा हप्ता अधिकही तुमच्या बँक खात्यात जमा जमा झालेला नसेल, त्यानंतर मोदी आवास योजना घरकुल योजना अंतर्गत दोन हजार तेवीस आणि चोवीस सन ते पंचवीस ते सव्वीस या तीन वर्षात दहा लाख घरे बांधण्याची जे काही नियोजित करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे ज्यांना अधिक याचे जे काही पैसे आहेत त्यानुसार सन दोन हजार तेवीस आणि चोवीस वार्षिक तीन लाख घरकुलाचे उद्दिष्ट राज्य व्यवस्थापन जे काही ग्रामीण गृहनिर्माण या यांना देण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे आतापर्यंत जे काही इथं तीन हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाचे जे काही इथं मानधन आहे ते वितरित करण्यात आलेलं आहे व याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये अधिक जमा जमा झालेलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता आपण दुसरा जी आर पाहणार आहोत, कोणते त्यामध्ये जिल्हे आहे. तर यामध्ये दुसरा जो काही जी आर आहे, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत चंद्रपूर जिल्ह्यातील सतराशे एकवीस वैयक्तिक घरकुल लाभार्थ्यांना जे काही इथं माध्य मान्यता देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे आता जे काही याचा या जिल्ह्यांमध्ये वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. तर यामध्ये जे काही जिल्ह्यांची यादी आहे तर यामध्ये जे काही तालुका आहे तर इथं चंद्रपूर, चंद्रपूरमध्ये को लाभार्थ्याचे नाव तुम्ही इथं बघू शकता, ग्रामपंचायतचे नाव. त्यानंतर अशा प्रकारे जे तुम्ही जे जी याची जी काही पी डी एफ आहे ते शासन जी आर यावरून ज्या डाउनलोड करू शकता किंवा याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चंद्रपूर झाल्यानंतर दुसरा जो काही तालुका यामध्ये येते तर यामध्ये जे आहे दुसरा जे तालुका आहे ते मूल तालुका दिलेला आहे. त्याचप्रमाणे इथं तालुका झाल्यानंतर इथं दुसरा जे काही तालुका येत आहे तर यामध्ये भरपूर तालुके यामध्ये यामध्ये समावेश आहे. तर यामध्ये तुमचे गाव आहे की नाही, त्याचप्रमाणे या तालुक्यामधले जे काही गावाचे नाव आहे यामध्ये डोंगरगाव आहे, अशा भरपूर गावाची जी काही यादी आहे तिथं आलेली आहे. त्यानंतर तुम्ही यामध्ये रायगड आहे, त्यानंतर राजुरा आहे, त्यानंतर यामधले जे काही गावं आहेत त्यानंतर तुम्ही अशा प्रकारे इथून जे चेक करून घ्या की यामध्ये तुमचे गावाचे नाव त्याचप्रमाणे तुमचे नाव आहे की नाही. त्यानंतर यामध्ये जे काही कारंजा आहे, अमरावती आहे, तर अशा भरपूर जिल्ह्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तरी जर तुम्ही जर या यादीची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. तर यादी कशा प्रकारे काढायची आहे, त्यानंतर यामध्ये कोणते गाव आहे तुमचे, शेतकऱ्यांचे नाव, त्यानंतर लाभार्थ्याचे नाव कशा प्रकारे पाहायचे आहे, तर सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल किंवा याचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा इन्स्टॉलमेंट आता वाटप ज्या सुरू झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यांची याद्या बघू शकता व त्याची नवीन जे काही जी आर आहे ते डाउनलोड करू शकता. तर या संदर्भात काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.